आता तो विषय बंद झाला पाहिजे म्हणून त्या दिवशी त्याला बंद करायला लावलं आणि अजून मी जोपर्यंत येत नाही तोपर्यंत ते सुरुवात करायची नाही अशा पद्धतीच्या सूचना त्याला दिल्या. त्यांनी बंद केलं. मी आज सकाळीच मुंबईहून या ठिकाणी आलेलो आहे आणि म्हणून ही मी प्रेस घेताना पहिल्यांदा सगळ्यांना आग्रहाची विनंती करणार आहे की हे जे वाटप आहे, हे वाटप फक्त आणि फक्त Pachora भडगाव तालुक्यातल्या बांधकाम कामगारांसाठीच आहे. त्याच्यामुळे इतर तालुक्यातून कोणीही बांधकाम मजुरांनी येऊन आपला त्रास करून घेऊ नये, याची दक्षता मला वाटतं इतर तालुक्यातल्या सगळ्या लोकांनी घ्यावी. आता Pachora आणि भडगाव तालुक्यामध्ये आपण एक सुटसुटीत कार्यक्रम या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करतोय. आपल्याजवळ 2 महिन्याचा प्रोग्राम आहे. हे जोपर्यंत जेवढे कार्ड ऑनलाईन झाले तेवढे भांडे दुसऱ्या दिवशी येतात, पण ते ऑनलाईन होणं गरजेचं आहे. आता ऑनलाईन करण्याकरता मर्यादा आहे, जास्तीत जास्त 400 लोकांना ते ऑनलाईन करू शकतात. मग ती साईटचा प्रॉब्लेम असतो किंवा तो कॉम्प्युटरचा प्रॉब्लेम असतो किंवा जो ऑपरेटर आहे त्या ऑपरेटरला काही अडचणी असतात, त्याच्यामुळे 400 लोकांच्या वरती तो ऑनलाईन करू शकत नाही. ही वस्तुस्थिती लक्षात घेता आता कोणत्या गावाला किती बांधकाम मजूर आहेत याचं देखील आपल्याजवळ कल्पना नाही. म्हणून आपण आता पहिला प्रयोग असा करतोय की 11 तारखेपासून म्हणजे उद्यापासून ह्या सगळ्या भांड्यांची वाटप सुरुवात होणार आहे. परंतु याच्यासाठी आपण 6 म्हणजे आता 11 तारखेला वरखेडी खुर्द आणि वरखेडी बुद्रुक या 2 गावांना आपण त्या ठिकाणी बोलवणार आहोत. हा पूर्ण चार्ट इथे 2 महिन्याचा आपण तयार केलेला आहे. आता 11 तारखेला फक्त वरखेडी खुर्द आणि वरखेडी बुद्रुकने यायचं आहे. 12 तारखेला फक्त भोकरीने यायचं आहे. 13 तारखेला वडगाव आंबे, कोकडी, जोगे, तांडा नंबर 1, तांडा नंबर 2 यांनी 13 तारखेला यायचं आहे. लासुरे, सावखेडा बुद्रुक यांनी 14 तारखेला यायचं आहे. कसगाव तालुका भडगाव यांनी 15 तारखेला यायचं आहे. वाडे तालुका भडगाव यांनी 16 तारखेला यायचं आहे. हा ह्या आठवड्याचा एवढा चार्ट आहे. दर गुरुवारी हा सगळा कार्यक्रम बंद असणार आहे, कारण बाजार समितीने ही जागा आपल्याला दिली आणि गुरुवारी त्यांचा गुरांचा बाजार त्या ठिकाणी असतो, म्हणून गुरुवारची सुट्टी असणार आहे. इतर सगळे दिवस हा प्रोग्राम चालू राहणार आहे. आता इथून तर थेट 25/6/2025 पर्यंत 25 जूनपर्यंत हा सगळा कार्यक्रम चालू राहणार आहे. त्याच्यामुळे माझी आपल्या माध्यमातून Pachora आणि भडगाव तालुक्यातील सगळ्या बांधकाम मजुरांनी काळजी ही घ्यायची आहे की आता हा आठवड्याचा चार्ट आपण टाकलेला आहे. सोशल मीडियावर पुढच्या आठवड्याचा चार्ट टाकला जाईल, त्यानंतर पुढच्या आठवड्याचा चार्ट टाकला जाईल. हे आता एवढं मला सगळ्या गावांचं आपल्या या माध्यमातून देणं शक्य नाही. जर तुम्ही म्हणत असाल तर 2 मिनिटात मी ते देखील देतो, पण खूप गरजेचं आहे, कारण हे दिल्याशिवाय, आपल्या माध्यमातून ह्या बातम्या पोहोचल्याशिवाय ते लोक तिथं येणार नाहीत. कारण सगळेजण येतात तिथं उन्हातान्हात, तिथं रोड आहे, हायवे आहे, इकडून तिकडून वाहनं चालतात, मध्ये काही ॲक्सिडेंट झाला, काही जर परिणाम झाला तर खूप चुकीचा मेसेज हा बाहेर समाजात जाणार आहे. त्याच्यामुळे माझी आपल्याला आग्रहाची विनंती आहे की प्रत्येक बांधकाम मजुरांपर्यंत हा मेसेज कसा पोहोचेल याची काळजी घेऊन प्रत्येकापर्यंत मेसेज पोहोचवावा. मी पुन्हा एकदा सगळ्या बांधकाम मजुरांना हात जोडून विनंती करतो की मी ज्या ज्या पद्धतीच्या तारखांना ज्या गावांना सांगितलेलं आहे त्यांनीच फक्त यावं. 100% जेवढेही बांधकाम मजूर असतील त्या प्रत्येकापर्यंत किट पोहोचवण्याची हमी मी आमदार म्हणून आपल्याला देतो. पण ते आता जर नाही भेटलं तर मला भेटणारच नाही, हा जो काही डोक्यात तुमचा गैरसमज आहे, हा गैरसमज आपण काढून टाकावा. आपलं काम न बुडवता ज्या दिवशीची वेळ आपल्याला आलेली आहे त्याच वेळी यावं अशी आग्रहाची विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. ह्या किट वाटपसाठी Pachora बाजार समितीची उपशाखा म्हणजेच वरखेडी बाजार समितीच्या जागेवर सकाळी 9 वाजेपासून तर 6 वाजेपर्यंतची ही वेळ आहे. दर गुरुवारी सुट्टी असणार आहे, याची काळजी आणि दक्षता आपण सगळ्यांनी घ्यावी. धन्यवाद.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.